आज आपण पाहणार आहोत एक रोचक आणि नाट्यमय कथा जी थेट सुप्रीम कोर्टातून आले. उल्हासनगर पोलीस ठाण्यात दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणाची तुलना सुप्रीम कोर्टानं सिंघम चित्रपटाशी केले. न्यायमूर्ती संदीप मेहता यांनी हे प्रकरण इतकं सिनेमॅटिक आहे की यावर एक स्वतंत्र कहाणी बनू शकते असं मिश्किलपणे म्हटलंय. चला जाणून घेऊया या प्रकरणाची संपूर्ण पार्श्वभूमी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. दोन हजार चोवीस मध्ये उल्हासनगर पोलीस ठाण्यात एक धक्कादायक घटना घडली. माजी आमदार गणपत गायकवाड आणि नगरसेवक महेश गायकवाड यांच्यातील राजकीय वैर आणि जमिनीचा वाद सुरू होता. या वादातूनच थेट पोलीस ठाण्यात गोळीबार झाला. या प्रकरणात आरोपी कुणाल दिलीप पाटील यांना मुंबई उच्च न्यायालयानं जामीन नाकारला होता. आता सुप्रीम कोर्टात कुणाल पाटील यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या युक्तिवादात पाटील यांनी पोलीस ठाण्यात झालेल्या गोळीबारानंतर महेश गायकवाड यांच्या अंगरक्षकाला थांबवण्यात आल्याचा आरोप केलाय. तर पाटील यांनी गोळीबार केला नाही आणि ते त्यावेळी केबिनमध्ये नव्हते आणि त्यांचं नाव एफ I R मध्ये नव्हतं, तसंच ते गोळीबारानंतर तेथे पोहोचले असा युक्तिवाद पाटील यांच्या वकिलांनी केला आहे. शिवाय ज्याप्रमाणे इतर सह आरोपींना जामीन मिळाला आहे त्याचप्रमाणे पाटील यांना जामीन मिळावा असा युक्तिवाद त्यांनी केला. याबाबत आता सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकारला नोटीस पाठवून उत्तर मागितलंय. या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती संदीप मेहता यांनी विचारलं, हा गोळीबार खरंच पोलीस ठाण्यात झाला का? आणि त्यानंतर मिश्किलपणे म्हणाले की हे प्रकरण सिंघम चित्रपटाची आठवण करून देत आहे. हे प्रकरण इतकं नाट्यमय आहे की यावर एक स्वतंत्र पटकथा बनवू शकते, अगदी स्वतःच्या टॅगलाईनसह. या टिप्पणीनं सर्वांना हसू आलं. मात्र हे प्रकरण गंभीर आहे. राजकीय वैर कसं हिंसक रूप घेतं हे यातून दिसतं. हे प्रकरण केवळ एक गोळीबार नाही तर राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. आता सुप्रीम कोर्टाच्या या टिप्पणीनंतर पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.